बिअर प्यायल्यावर शरीराला फायदे होतात हे ऐकून तुम्हाला आश्चर्यच वाटलं असेल, होय ना? आम्हालाही हा दावा ऐकून आश्चर्यच वाटलं. बिअरमुळे आपल्या शरीराला खूप फायदे होतात असा दावा करणारा मेसेज काही दिवसापासून दि-, सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. समाजात वाईट मेसेज जाऊ लागलाय, त्यामुळे याचं सत्य जाणून घेणं गरजेचं होतं. आम्ही याची सत्यता जाणून घेतली. मग काय सत्य समोर आलं पाहूयात.
सोशल मीडियावर सध्या एक मेसेज व्हायरल होतोय. बियर प्यायल्यामुळं शरीराला आश्चर्यकारक फायदे होतात असा दावा करण्यात आलाय. त्यामुळं आता बियर प्यायल्यानं सगळे आजार बरे होतील असा विश्वास लोकांच्या मनात निर्माण झालाय. सगळ्याच बियर दारूमध्ये अल्कोहोल असतं हे सगळ्यांना माहिती आहे, तरीसुद्धा बियर प्यायल्यानं आजार बरे होतात हा आश्चर्यकारक दावा केल्यानं संभ्रम निर्माण झालाय. लोकांमध्ये चुकीचा मेसेज पोहोचतोय. आता व्हायरल मेसेजमध्ये काय लिहिलंय पहा. व्हायरल मेसेज, पहिला दावा, शरीरातली कोलेस्ट्रॉलची मात्रा बियरमुळे कमी होते, जे हृदयासाठी फायदेशीर आहे. दुसरा दावा, किडनी स्टोन असेल तर बियर प्यायल्यामुळं पडतो. तिसरा दावा, बियरमध्ये उच्च प्रमाणात फायबर असतं, त्यामुळं पचनशक्ती सुधारते. चौथा दावा, बियर प्यायल्यानं हाडं स्नायू मजबूत होतात. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं त्याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. ही बातमी संपूर्ण पहा, त्यानंतरच सत्य काय ते समोर येणार आहे. खरंच बियर प्यायल्यानं शरीराला फायदे होतात का? हे गणित नक्की काय आहे याची सत्यता आमच्या प्रेक्षकांना सांगणं गरजेचं आहे. पण त्याआधी आम्हाला अनेक प्रश्न उपस्थित होत होते. बियर प्यायल्यानं शरीराला फायदे होतात का? बियरमुळं स्नायू मजबूत होतात का? बियर प्यायल्यामुळं किडनी स्टोन पडतो का? हे प्रश्न उपस्थित होत असल्यानं याची उत्तरं जाणून घेण्यासाठी आमच्या ViralSatya टीमनं पडताळणी सुरू केली. आम्ही याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे थेट ज्या ठिकाणी बियर बनते तिथं पोहोचले. बियर कंपनीतील क्वालिटी कंट्रोलर महेश गुप्ता यांची भेट घेतली.
बियर में बेसिकली बेसिकली कंटेंट जो है ना, माल्ट, राइस, हॉप्स, वाटर है। इसके टोटल प्रोसेस में ट्वेल्व टू थर्टीन डेज लगता है। बाद में ये बियर जो है पैकिंग के लिए जाता है, बोटलिंग हॉल में पैकिंग के लिए। बियर जो है बोन के लिए बेनिफिशियल है क्योंकि इसमें कैल्शियम रहता है, forty two forty five P P M calcium रहता है। दूसरा विटामिन बी है, वो भी हेल्थ के लिए अच्छा है।
प्रोटीन्स है इसके अंदर, वाटर कंटेंट बहुत ज़्यादा है, चौरानवे पचानवे परसेंट। इसके लिए किडनी स्टोन के लिए भी बियर पीना जो है अच्छा है, लेकिन एक लिमिट में, लेकिन एक लिमिट में, लेकिन एक लिमिट में।
बिअर प्यायल्यानं त्याचा फायदा होतो असा दावा बिअर कंपनीच्या क्वालिटी कंट्रोलर यांनीही केला, पण हा दावा आम्हाला पटण्यासारखा नव्हता. व्हायरल मेसेजचं सत्य डॉक्टरांकडनं जाणून घेणं गरजेचं होतं. त्यामुळं आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांनी मुंबईतल्या प्रतिष्ठित डॉक्टर जयेश राणावत यांची भेट घेतली. त्यांना व्हायरल मेसेज दाखवला आणि बिअर प्यायल्यामुळं फायदे होतात का हे आम्ही जाणून घेतलं.
बेसिकली जे बिअरचे फायदे आणि गैरफायदे त्याच्यावर भरपूर मिसकन्सेप्शन्स नेटवर टाकले गेलेले आहेत. पहिली गोष्ट, as a doctor, any alcohol is not good for health, ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. शुगरचा फर्मेंटेशन केल्यानंतर त्याच्यामध्ये इथेनॉल निर्माण होतो आणि कार्बन डायऑक्साईड निर्माण होतो. हे बेसिक कंपाऊंड आहे, हे फुल ऑफ शुगर्स आहेत. तर हे बेसिकली म्हणणं की बिअर पिया पिया पियालो आणि आपल्याला फायदे होतात, ते गैरचुकीचं आहे. श- श्रम करत असेल तर तुम्ही ते पाचन करू शकतात, नाहीतर ते एम्प्टी कॅलरीज तुम्हाला तुमचं वजन वाढत जाईल. It will block your kidneys, it will block your vessels आणि ते तुमच्यासाठी इन the long run चांगलं नाही आहे. त्याच्याबरोबर as a E N T surgeon, beer जे भरपूर लोक तरुण एकदम चिल्ड पितात, त्यांनी घसा खराब होतो, तेही सुद्धा तुमच्या प्रोडक्टिव्हिटीवर परिणाम दुसऱ्या दिवशी करतो, काममध्ये असर करतो. अल्कोहोल शेवटी अल्कोहोल आहे.
आता आमच्या पडताळणीत काय व्हायरल सत्य समोर आलंय ते पहा. बिअरमध्ये अल्कोहोल कमी असलं तरी ते शरीरासाठी चांगलं नाही. बिअर प्यायल्यानं फायदे होतात हा दावा चुकीचा. किडनी ब्लॉक होऊ शकते, घशाचे आजार होऊ शकतात. त्यामुळे आमच्या पडताळणीत बिअर प्यायल्यानं शरीराला फायदे होतात हा दावा असत्य असल्याचं समोर आलं. त्यामुळे बिअर नशा चढणारी अशी कोणतीही पेय पिऊ नका असं Saam TV आवाहन करतंय. Bureau report, Saam T V.